हाय हॅलो नमस्कार मंडळी, नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत.
बाळाला बाय कर, ए बाळाला बाय कर.
चष्मा चष्मा
चष्मा कुठे आहे?
इकडे इकडे आबा, या बाळाला
बाय कर.
आज साडी घालून अं, पाहणार मी घास घास कापणार. आपल्याला काय वाटतं, आपल्याला सगळं काम येतं, कळलं का? असं नाही की येत नाही, मग सगळं काम येतं आपल्याला सगळं. आता उभा घे, उभा.
नारळ
ते माझ्याकडे चाल. इथं सगळी मेथी लावली आहे तिथून तिथपर्यंत ती सगळी ना काका. आणि तिकडं सोलार लावलंय, आत्ताच सोलार लावलंय तिथं, थोडंसं देवाचं आहे ते. मग कशा सारखं म्हसोबाचं आहे. आणि तिकडं पण घास आहे, तिकडं तळं तुम्ही आधीच सांगितलेलं पण होतं. तिकडं आहे ते समोर काय मग काय ना ग गिन्नी गवत. आणि इकडं आता आहे ना सगळं काहीतरी पेरायचं आहे, मूग वगैरे काहीतरी, भूग मुई मूग सगळं, बाजरी वगैरे सगळं.
मूग भुईमुग पेरायचा. शाळ्या बिळ्या दाखव व्हिडिओ मध्ये त्या शाळ्या पाच पाच.
तुझी शेळी कुठे आहे? काय शेळी माझी नाही शेळी वगैरे. छान वाटतं शेतीमध्ये मस्त पैकी. इकडं आता नारळाची झाडं लावली इकडं.
शेळीचा आवाज येतो.
अं, इथं आधी काहीच नव्हतं, पण आता छान झाडं वगैरे सगळं लावलंय, छान वाटतं. आणि स्प्रिंकलर आहेत, मी आधुनिक पद्धतीचं करते कधी कधी स्प्रिंकलर. साडी तर कुठाची कुठं चालली. आज मी चॅलेंज घेतलं होतं की मी त्या आजींना जेव्हा भेटायला जाईल तेव्हा साडी घालून जाईल आणि संध्याकाळपर्यंत साडी ठेवण्याचा प्रयत्न आहे. आईची साडी घातली, बघू आता कितपर्यंत मॅनेज होत आहे. काय ग
काय
चला तुम्हाला मक्का जवळून दाखवते. हे सगळी मक्का काय खाल्ले का होते चाललं ना दांडाला पण नाही. जिथं आम्ही ज्यांना भेटायला गेलो ती माझी चुलत आजी आहे. खूप त्यांची तब्येत ठीक नव्हती म्हणून आम्ही सगळे भेटायला गेलो होतो. आणि जेव्हा जेव्हा गावाला येतो गावावरती त्यांच्या घरी हा भेटायला जातोच. चाललंय ना?
चावी चालू करून पाय मग.
ए ऐक ना, हे लावलंय
नाही नाही, आम्हाला नाही माहिती नगर लाईट कुठे असं.
चाय चाय टाइम चाय. ए ते बकरा आले पा इकडं.
चाय चाय
चाय चाय
गाडे गाडे ही शिरोई जाते.
पडला बाई आंबा काय.
होती हे शेळे पार गेलते आज
शिरोई
पुढं
शिंदे इकडं. ते बघ कसे ऐक कमून नाका त्याला काय घातला का पायखुटी का ग?
हे ते जरा त्या का वावरत आहे.
किती दिवसानंतर शब्द ऐकला पायखुटी.
अरे काय चालू आहे तो?
काय आणले ना रस केला ना आजही आम्ही आणत होतो.
कोणते करा?
माझ्यात काही रस होत ना अजून. रस आणि मांडे
खायला सांगा.
तू कापूनही खा ना, आज काय खा, रसच खाल्ला पाहिजे असं ना.
अहो नाना, त्याची चव कापल्यावर चांगली लागते,
ते कापल्यावर चांगली चव येते
कापायचे
रसामध्ये त्याची चव
रसापेक्षा.
आंबे ते गेले नव्हते ना, नाही तर ते कलमे आंबे.
एवढी चांगली.
नाही, तुमच्या आंबेच भारी.
मग हे कापायचेच आंबे आहेत नाना, देवगडचा हापूस येतो.
आता खाल्ले ना मावशी, तो खाल्ले ना. मी दुपारीला कापला होता ना.
ए
आंबाच भारी.
तुम्ही म्हणते एवढे माग माग त्याच्यामुळेच माग राहते.
नाही नाही, मागच आणले आता.
हम्म, भारी आहे की नाही, क्वालिटी भारी आहे ना.
कालचे नाही का एकशे वीस रुपयानं आणले होते मी.
तेराशे रुपयाचे डझन ना,
म्हणजे एक किलो डझन एकच ना.
नाही नाही नाही,
ए बाई,
डझन मध्ये बारा.
किलो मध्ये तीन नाही, तीनच बादल्या किती?
चार मध्ये चार.
कितीला बसले ते?
एकशे वीस रुपये.
ए ना, केशर असतील.
मोठे.
नाही, ते नाही. ते खायला काय नाव आहे काय त्यांची केस
दशेरी, आता दशेरी येतो. लंगडा, बदाम,
जे बोला ना त्यांच्याकडे कॅमेरा फिरवायला.
काय दुसरं
पायरी.
पायरी नव्हता. पण आता पाऊस संपला ना, आता पाऊस संपला.
केसर केसरवालीच लागत हा.
पण नाना, केशरपेक्षा हा खूप चांगला आहे.
प्युअर केशर नव्हता बर का, प्युअर केशरच नव्हता.
तेच ना. नाही रे, केसर पेक्षा हा चांगला.
डाळ कशात टाकली?
केशरपेक्षा हा खूप चांगला आहे.
हापूस आंबा राहतो का मग?
मग ए
हम्म.
हापूस पायरी.
पुरी.
काय हा- हा- आता तर देवगडचा हापूस आणलाय,
सावी
जात जाती काही असे किती का जात हा.
खाऊन बघा तो. काय ना, लोक ना ते देवगडच्या हापूस नावाखाली ना रत्नागिरीचा हापूस विकतात, खूप फसवतात.
हा हा हा.
पण यावेळेस तो भेटलाय प्रॉपर देवगडचा.
नाही पण लई बात नाही मध्ये.
तिकडे या वादळाला कमी.
नाही, आता उलट मी गेलो ना त्या दुसऱ्याकडे, तर तो म्हटलं की ऍक्च्युअली देवगडची त्यांच्याकडे यावेळेस पीक उशीर आलं, तर पाऊस सुरू
हा.
बाई बा आता रोज साडी घालतो म्हणती, काम काम
होण्याची त्यांचे कापणी सुरू झाली आता.
घाला
होतील का?
एक महिन्याचा सीझन असतो नाना तो फक्त.
इथं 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 इथं.
मी साडी घातली आज. आम्ही आईला भेटायला गेलो शिवाजी बाबांची. अहो पण जाऊ दे, बिचारी चांगली आहे की नाही? मग गेल्या गेल्या रडली, मग माहिती मला भेटायला आली.
हा मग.
<laughs> बाकीचं काय असं पण आहे नाही.
शिवाजी बाबा होते का?
शिवाजी बाबा रस्त्यात भेटले ते ते अं,
हम्म.
कुठे करायला
ते करायला निघालो होतो.
झाली झाली.
नाही ना, बंद पडली आता. थोडी लोट लोटावं लागेल.
यांच्या हा नाना आपल्या नंतर पुढे ढकलावी लागेल ना गाडी.
प्यायचं झालं इकडं पाणी पाचा. हा, थोडं पुढे टाकला लांब
दार दरवाजे सगळे ओपन झाले.
रात्री.
हा. अरे काय अडचण नाही. तिला आमचं ट्रॅक्टर रोडवर लावा तरी अडचण नाही. आता नाही, आता करतात टाकलायची टाकली नाही. पण ते बॅटरी पाहायचं काय झालं मग?
आपण ते उद्या घेणं भेटणार आहे ना.
उद्या सकाळी तो देणार आहे, जर व्यवस्थित वाटलं ठीक, नाही तर मग तो
चहा चहा.
को कोण देणार?
तो संदीप
काय म्हण?
त्यामुळे त्याचं म्हणणं बॅटरी आहे व्यवस्थित सगळी, चार्ज करून बघूया
पाणी हा. हा ना,
हा.
आणि सकाळी टेस्ट करू.
गुटकी लागली आज. हा हो का बॅटरी घेऊन जाईल तो.
म्हणून तर ते उघडा उघडा अजून नाही आहेत, रडते ती लगेच.
<laughs> नाही का ते मामा काय म्हणत्या? हा?
ओ साहू,
साऊ
काय ग?
दे सेकंड, दे सेकंड, दे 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 दे, असं कर, असं कर.
दे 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 सेकंड दे.
तिला विचार जिलेबी कशी ओळायची.
हाय सेकंड दे मम्मा, I- मला दे, मला दे.
जिलेबी वळली का जिलेबी?
जिलेबी कशी वळायची?
जिलेबी कशी केली बाई तू? अशी करती.
कशी केली?
मी आता केली ना अशी करती.
हा ना,
काल मांड्याला अशी अशी करीत होती.
जिलेबी कशी केली जिलेबी?
जिलेबी केली ना तू? कशी केली? त्यांच्या आईला यायचं पण ती शिकल.
<laughs> जिलेबी आहे. अरे जिलेबी केली का? जिलेबी जिलेबी कशी वळली ती आजी?
केली का मागं?
अरे
कशी करते, कशी?
कशी करते जिलेबी?
अशी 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 चुमडे. पण ही पोरगी थोडी हुशारच निघाल बरं का.
बेकार निघत. हा हुशार म्हणजे लय बेकार निघणार.
तापड तापड निघणार.
तो बस निघल.
हा?
काल ती आशाबाई येईल होती न परवा, लगेच ब- ती बसली बिसली जशी का लगेच म्हणजे चहा
लय हसू येतं बाई.
नाही म्हणती डायरेक्ट नाही जाते का मामाच्या घरी नाही म्हणती तेव्हा.
चल इकडे, चल माझ्याकडे ये.
अय सावी, सावी.
चल ग बाई, बाई चल ग.
आत्या बाई आहे ना, आत्या कुठे आत्या?
जा ना आपल्या आत्याबाईकडं.
हा हे आत्या, हे आत्या.
नाही नाही नाही.
जाय ना मामाच्या घरी. नाही
तिच्या दोघं जर नसतं ना मला अशी बोलत होती का काय बोलायची.
हे बाय ग, ए इकडे पाय, मामाच्या घरी जाते का?
अगं ती चाव चाव करते.
नाही त्या बा नाही म्हणते मामाच्या घरी जायला.
आय मावशीला दुसरा ड्रेस नव्हता का?
नाही.
नाही म्हणत.
राहू दे, राहू दे ते शंभू घेईन आपलं, राहू दे शंभू बाळ
आय
ते रे बाप्पा करायला गेलते का तुम्ही?
बाळ बाळ. बाप्पा काच केला, बाप्पा केलाच नाही आता.
करा बाप्पा कर बाबाचा.
बाप्पा कर ना.
असं कर नाही ती कर, हा करा.
वरती तिला कोण नाही लागत, लगेच होतं शिकवेल तिला.
करा पटकन, घे बाप्पा करू.
बाप्पा.
अगं बाई, डायरेक्ट साष्टांग नमस्कार करते.
बस झालं का?
झाला लवकर घेतली.
झालं झालं ना? मी चाललो वरती आता, चाललो वरती. वरती जायचंय मला, वरती वरती जायचंय बाप्पा करायला.
तुला एक पाहायचं तुझं ठेवू मोबाईलचं गाणं लावलं का?
घे म्हणते, हा घे म्हणते तुम्हाला.
हा, चाल मग गाडीवर जायचं.
गाडी घेऊन जाते ना.
तो काही काम नाही.
हा येऊ द्या ना.
हा, एवढं
नाही म्हणते ना बाबा, जाऊ दे ना. तर गाडी बसते काय ना बाई.
जायचं ना. अगं बाई, आता
पडन हळू.
आता काय एवढं हे आहे का तिकडं?
शर्ट शर्ट खाली करा.
तिचा शर्ट खाली करा तिचा.
अरे वर झाला.
हा कशी बसली पाय.
बस किती अगं.
चाल म्हणते चाल, बाबाला म्हणते चाल.
तुम्ही जायचं.
इडची इड चक्कर माराय.
बास का? बास का?
हा बस बस.
बस झालं.
बास
तिला केवढा आनंद झाला पाय.
बास.
बस बस.
तर ह्यावेळेस गावाकडे शेतामध्ये त्यांनी मूग वगैरे सगळं टाकलंय आणि बाकीचं तर आता पाऊस थोडा कमी झाला, त्याच्यामुळे काही गोष्टी आता नंतर टाकणार आहे, कारण आत्ता मध्येच पाऊस आला होता. त्याच्यानंतर मे महिन्यामध्ये तसंही पेरणी वगैरे करत नाही. आणि त्याच्यानंतर आमच्या घरी कसं आहे की जर सगळे असं काही फंक्शन असेल आणि पाहुणे वगैरे आले तर एक जरी जायला निघालं ना, सगळी फॅमिली परत बाहेर येते आणि त्याला सी ऑफ करते. म्हणजे ही जी परंपरा आहे ना ही खूप भारी आहे. त्याच्यानंतर एक ग्रुप फोटो होतो मस्तपैकी. तर मी कालच्या ब्लॉगमध्ये वगैरे कुठेतरी फोटो टाकलेला आहे ग्रुप फोटो, जे असं मला वाटतंय, तर तुम्ही नित्य नक्की चेकआउट करा. तर असं सी ऑफ वगैरे करतो आणि खूप भारी वाटतं. म्हणजे कोणी बाईकने जावं जात असेल, कोणी कारने जात असेल, कोणी बसने वगैरे जात असेल, कोणाकोणाकडे अशी मजा असते सी ऑफची, ते पण मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आता कसं आहे, आम्ही म्हणजे शेतीला घास वगैरे, आता गाय गाई वगैरे असल्यामुळे घास वगैरे गिन्नी गवत वगैरे असं लागतं, त्याच्यामुळे ते पण आता ते कंटिन्युअस असतं शेतामध्ये. पण आता जी मुख्य पेरणी जी आहे म्हणजे बाजरी, मक्का, त्याच्यानंतर आता गहू, ह्या सगळ्या गोष्टी त्या त्या सीझनच्या हिशोबाने हे करतात. सो चलो ह्या ब्लॉगमध्ये एवढंच आहे. पुढच्या ब्लॉग अजून एक्साइटिंग असणार आहे. तोपर्यंत हा ब्लॉग मी इथेच एंड करते. भेटू एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब, शेअर, कमेंट्स नक्की करून जा. बाय.